तर बघा काय सूचना आहे बघा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 प्रसिद्ध निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलं आहे. सदर परीक्षेचे आयोजन हे 24 मे 2025 ते दिनांक 5 जून 2025 प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सूचनेनुसार यामध्ये बदल झाल्यास परिषदेच्या संकेतस्थळावर कळवण्यात येईल, असं 25 एप्रिल 2025च्या अधिसूचनेद्वारे कळवण्यात आले होतं. त्यानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 ही परीक्षा घेण्याचे नियोजन दिनांक 27 मे 2025 ते 30 मे 2025 व 2 जून 2025 ते 5 जून 2025 या कालावधीत करण्यात आलेले आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र लवकरच उमेदवारांना देण्यात येतील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत वेळोवेळी दिलेल्या प्रवेशपत्रावर नमूद केलेल्या तसेच परीक्षा परिषदेच्या या संकेतस्थळावरील माहिती पुस्तिकेतील सूचनाचं उमेदवारांना काटेकोरपणे पालन करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे उद्या हे शिक्षक अभियोग्यता चाचणी उद्या अशी एक बातमी आली होती. ती बातमी आता या सूचनेद्वारे खोटी असं आपल्याला समजते. आणि परीक्षा ही बघा 27 मे 2025 ते 30 मे 2025 आणि 2 जून 2025 ते 5 जून 2025 या संभाव्य तारखांमध्ये परीक्षा होणार आहे आणि लवकरच आता याचे हॉल तिकीटसुद्धा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.